गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर जे काही चालू आहे ते खरं तर जरा भांबावून सोडणारं आहे. मला आनंदही खूप होतोय. खूप छान कॉमेंट्स, खूप सुंदर मेसेजेस येत आहेत, खूप भरभरून प्रेम मिळत आहे आणि याबद्दल मी आभारी आहे. माझ्या ओळखीचे, नातेवाईक, मित्रमंडळी सगळ्यांनी मला विविध पोस्ट्स, विविध फोटोज, मीम्स पाठवले आहेत. त्यातल्या काही खूप क्रिएटिव्ह आणि खूप फनी आहेत. त्याचबरोबर काही फोटोज अश्लील पण आहेत. AIचा वापर करून ते एडिट केलेले आहेत आणि अशा प्रकारचे फोटोज सोशल मीडियावर टाकले जातात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी सुद्धा याच काळातली मुलगी आहे. सोशल मीडिया, समाज माध्यमं वापरणारी मुलगी आहे. मला माहिती आहे एखादी गोष्ट जेव्हा ट्रेंडिंग असते किंवा व्हायरल असते तेव्हा अशा प्रकारच्या पोस्ट्स केल्या जातात. बायकांचे विशेषतः, पण पुरुषांचेही आणि सगळ्यांचेच फोटोज AI वापरून विकृत केले जातात किंवा बदलले जातात आणि ते पोस्ट केले जातात. कुठल्या तरी पद्धतीने तुमच्या पोस्टवरती क्लिक केलं जावं, त्याच्यामुळे इंटरॅक्शन वाढतं, लाईक्स वाढतात, व्ह्यूज वाढतात आणि मग एक मोठा खेळ सुरू होतो. हे सगळ्यांना माहिती आहे. पण या खेळाला काहीच नियम नाही आहेत. या खेळात काहीच अनुचित नाही आहे. या गोष्टीची मला भीती वाटते. मला एक 12 वर्षाचा मुलगा आहे. आत्ता तो सोशल मीडियाचा वापर करत नाही, पण मोठा झाल्यावर तो सोशल मीडियाचा वापर करेल. आणि हे जे मॉर्फ केलेले फोटोज असतात ना, हे आज उद्या आपल्याला दिसतील, पण ते इंटरनेटवर सदैव राहतील. उद्या जर तो मोठा झाला, म्हणजे मोठा तो होईलच, मोठा झाल्यावर त्यांनी जर माझा असा एक फोटो पाहिला तर त्याला काय वाटेल ह्याचा विचार करून मला छान नाही वाटत. त्याला हे माहीत असेल की हा फोटो खरा नाही आहे आणि हा AI वापरून बनवलेला फोटो आहे. जसं आत्ता हा फोटो बघणाऱ्यांना पण हे माहिती आहे की हा फोटो खरा नाही आहे, एडिटेड आहे, पण तरीही तो फोटो बघताना कुठेतरी एक चीप प्रकारची मजा येते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला हे सांगावंसं वाटलं. मला माहिती मी ह्याबद्दल फारसं काही करू शकणार नाही आहे, पण काहीच न करणं पण मला उचित वाटत नव्हतं. म्हणून मी ही विनंती करते की तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही त्या लोकांपैकी असाल जे अशा प्रकारचे व्हिडिओज एडिट करतात, फोटोज एडिट करतात आणि पोस्ट करतात, तर एकदा तुम्ही ह्याचा विचार करून बघा. जर तुम्ही पोस्ट करणाऱ्यांपैकी, एडिट करणाऱ्यांपैकी नसाल, पण तुम्ही हे फोटोज बघत असाल आणि त्यांना लाईक करत असाल, तर हे थोडंसं तुमच्यामुळे सुद्धा होत आहे याची जाणीव तुम्हाला आहे का?
हे पडताळून बघा अशी माझी विनंती आहे. या पलीकडे मला खूप मजा येते. अचानक खूप सगळीकडनं फोन्स येत आहेत, मेसेजेस येत आहेत आणि या निमित्ताने अनेक नवीन लोकांना माझ्या कामाबद्दल कळत आहे. या निमित्ताने जर माझे चित्रपट, माझी नाटकं अधिक बघितली गेली तर ह्यापेक्षा आनंदाची गोष्ट कुठलीच नाही. तर असंच प्रेम असू द्या, मीही असंच छान छान काम करत राहीन. आपण सिनेमागृहात किंवा नाट्यगृहात भेटूच. नमस्कार.